ज्येष्ठ साहित्यिक सुनिलकुमार लवटे यांनी अकरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वयाच्या पंचाहत्तरीत प्रवेश केला. त्यांच्या सामाजिक, वाङ्मयीन, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्याचा विचार करून त्यांचं अमृत महोत्सवी वर्ष वैचारिक मंथन आणि समाज उपयोगी उपक्रमांनी साजरं होणार आहे. याबाबतची माहिती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक जी पी माळी आणि सचिव विश्वास सुतार यांनी पत्रकार परिषदेत दिली.
डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त होणाऱ्या कार्यक्रमांची माहिती विश्वास सुतार यांनी दिली. ज्येष्ठ साहित्यिक, समीक्षक, संपादक, अनुवादक, सामाजिक कार्यकर्ते, स्मृती संग्रहालयांचे निर्माते, अनेक संस्थांचे आधारवड आणि एक कृतिशील विचारवंत म्हणून डॉक्टर सुनिलकुमार लवटे परिचित आहेत. त्यांच्या कार्याबद्दल उतराई म्हणून Kolhapur आतील विविध संस्थांनी एकत्र येऊन त्यांचा भव्य नागरी सत्कार केला. त्यांच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रम होणार आहेत. त्यामध्ये तेवीस जून रोजी एम के सी एल फाउंडेशनचे डॉक्टर विवेक सावंत यांचं कृत्रिम बुद्धिमत्तेची क्षितिज आणि मानव या विषयावर व्याख्यान होईल. बावीस सप्टेंबर रोजी ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक प्राध्यापक सुरेश द्वादशीवार यांचं चार्वाक ते पानसरे या विषयावर व्याख्यान होणार आहे. अठ्ठावीस डिसेंबर रोजी Kolhapur आतील दहा शाळांमध्ये लेखक आपल्या भेटीला हा क्रिएटिव्ह टीचर्स फोरमचा उपक्रम होणार आहे. त्यानंतर दुपारच्या सत्रात न्यू कॉलेजमध्ये शिक्षण परिषद होईल. अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर सुनिलकुमार लवटे यांचा अमृत महोत्सवी वाढदिवस आणि ग्रंथ प्रकाशन होणार आहे. त्याशिवाय वर्षभर अन्य काही सामाजिक कार्यक्रम होणार असल्याचं डॉक्टर बी एम हिर्डेकर यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर प्रवीण चौगले, प्राध्यापक टी के सरगर, प्राध्यापक सी एम गायकवाड, भाग्यश्री कासोटे, सागर बगाडे उपस्थित होते.